काल पार्लर पाटलांनी एक व्हिडिओ व्हायरल केलेला आहे आणि त्यावर त्यांनी असं वक्तव्य केलेलं की मी हिंदू हे बाकी मार नाही जरांगी सारखा चाकळ माणूस महाराष्ट्रात नाही तर जरांगीला आता हिंदू काळ ज्यावेळेस नोमानी बोकांडीवर घेतली होते त्यावेळेस जरांगीचं हिंदुत्व कुठं गेलं होतं जरांगीला काय माहितीये जरांगी किती कोठ्या मंदिरात गेलाय का कुणाला काय बोलायचे जरांगीला म्हणजे जरांगीचा सध्या खर तर मेंदू सडलेला आहे जरांगीच्या गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे ना त्याच्याऐवजी त्याला आता बारावीच्या मेंटल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्याची तात्काळ गरज आहे कारण की जरांगीचं काही दुखतच नाही त्याची इथं टीआरपी राहिली नाही जरांगीच्या मागे कोणी राहिलं नाही आंतरवाली सराटीत प्रेसवाले सुद्धा मीडियावाले सुद्धा त्याला विचारायला ढुमकायला सुद्धा जात नाहीत त्यामुळे जरांगी आता काय हॉस्पिटल मध्ये जाऊन वाकडा तिकडा पडवतो त्याच्या अंगावर एक ब्लँकेट घ्यायचं आणि तिथे जाऊन प्रेस घेण्याचं काम जारांगीचं काम सुरू जारांगीचं काही राहिलं नाही त्यामुळे आता जारांगीचं काहीतरी कुठतरी पुन्हा वाढ वाढवण्याचे ड्रेस करण्याची प्रयत्न सुरू होतं परंतु सर्व मराठा समाज असं ओबीसी दलित मुस्लिम सर्व समाजाला माझी कळकळीची विनंती जारांगी सारख्या पागल माणसाच्या नादी आता कोणी लागलं नाही पाहिजे अशी माझी विनंती व्हायरल होत त्याबद्दल एक तर तो व्हिडिओ माझ्या मते महाशिवरात्रीच्या दिवशीचा नाही तो व्हिडिओ अगदी दोन अडीच महिन्यापूर्वीचा आहे महाशिवरात्रीच्या दिवशीचा व्हिडिओ असता तर तिथं गर्दी दिसली अशी तुम्हाला काही गर्दी नाही आणि दुसरी गोष्ट जो कैलास बोराडेचा व्हिडिओ आहे ना तो तर कैलास बोराडे हा महादेवाचा निश्चिम भक्त आहे कैलास बोराडे अगदी म्हणजे महादेवाला कायम त्याच्या बोलण्यातून त्याला डाग देताना सुद्धा महादेवा महादेवा म्हणून त्याचा उच्चार करत होता महादेवाच्या नंदीला त्यांनी कवटाळलेला आहे पण जरांगीला कुठे आकल जरांगीच्या निमित्त म्हणतो बघतो कधी मंदिरातच गेलेलं नाही जरांगीला मंदिर माहिती बार धाबे हे जरांगीला शहागडच्या आसपासचे सगळे तेवढंच माहितीये जरांगी कधी आयुष्यात गेले नाही का हे मग चपटी मारणारा जरांगीला काय माहिती महादेवाची भक्ती काय असती जारांगीने कधी बघितलंय का महादेवाच्या मंदिरामध्ये आर्ध नग्न जावं लागत असतं शरीरावर फक्त लिंगी घालून धोतर घालून जिथे पुजारी असतात हे असे असतात आणि महादेवाची आपण ज्यावेळेस अभिषेक करतो त्यावेळेस सुद्धा आपल्याला ब्राह्मण देवता जी असतात ते आपल्याला सांगतात की अंगावरून शर्ट असेल बनियन असेल काढून घ्या फक्त जी खाली आपल्या पॅन्ट असेल आढळ ही एवढं ठेवा आणि जरांगीत त्याचं राजकारण करायला कर जरांगीला जर कळत असतं तर जरांगीने ह्या गोष्टी केल्या असतात जरांगी म्हणतो आम्ही जातीवाद वाढवतो जरांगी काय करायला लागला म्हणजे आरोपींना पाठीशी घालायचं खरं तर जरांगीच आणि नवनाथ दौडच्या बोलण्याची शिडीआर तपासण्याची मी मागणी केली ते गृह विभागाने तात्काळ त्याची शिडीयार तपासले पाहिजे जरांगीच नवनाथ दौडचा मोठा संबंध आहे हे माझा जरांगी आक सुद्धा आरोप आहे याला जरांगीच्या तात्काळ मुष्टी पाहिजे जरांगी नवनाथ दौडचा आकार आहे म्हणजे त्या मारणाऱ्या म्हणजे कैलास बोराड्यांना मारणाऱ्या भागवत दौरचा आका नवनाथ दौड नवनाथ दौडचा आका जरांगे त्यामुळे जरांगीच्या मुसक्या आवडल्या पाहिजे तर जरांगीच्या शिरियार तपासा आहे म्हणून जरांगे कुठतरी नवतर्फी करण्याचं जरांगेचं काम सुरू आहे याच्यामध्ये कुठलाही काही संबंध नाही अगदी म्हणजे भक्तीत लीन होऊन तल्लीन होऊन तो महादेवाच्या नंदीला एकदम असा कवटाळण्याचं काम कैलास बोराडीने केलं त्याच्यामध्ये काही कुठेही चुकीचं नाही परंतु जारांगीने याच्यामध्ये इव्हेंट करून कुठतरी ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न आहे जरांगेचा ज्याप्रमाणे आम्ही संतोष भाई देशमुखांच्या प्रकरणात आम्ही कधी म्हटलो नाही आम्ही ज्या ज्या वेळेस वयांचे आम्हाला प्रश्न विचारतात त्या ते आम्ही सांगायचं किंवा जे कोणी आरोपी असतील जे कोणी नाराबाई असतील यांना तात्काळ अटक ता झाली पाहिजे फाशी झाली पाहिजे परंतु एखाद्या छोट्या जातीतला जर माणूस त्याच्यावर अन्याय होत असेल तर जरांगी जर जातीवाद करत असेल जरांगी जर छोट्या जातीतल्या माणसाला जर न्याय मिळवून देण्याचा न्याय मिळवून देण्याच्या विरोधात असेल तर जरांगी किती जातीवादी आहे हे करतं मग आता मुस्लिम समाजाने सुद्धा ओळखून घेतलं पाहिजे दलित समाजाने ओळखून घेतलं पाहिजे कारण की आता कट्टर हिंदू म्हणायला लागला त्यावेळेस नोबानी लॉकांनी घेतले त्यावेळेस राजरत्न मोकळीवर घेतले म्हणजे येणाऱ्या काळात तो दलित समाजाला सुद्धा बाजूला ढकलण्याचं काम करत हा नौटंकी त्याचा विषय संपलेला आहे पहिलेच देखील लक्ष्मण आखे होते खर तर लक्ष्मण आखे असेल किंवा मी असेल आम्ही सुरुवातीपासून नाही आहोत कारण की हे बघा मला काही खोटं बोलता येत नाही मी आजपर्यंत कुठलीही प्रसिद्धी मला मिळवण्यासाठी मी केविलवाना प्रयत्न ना केलेला कि नाही किंवा मी कुठलंही माझं क्रेडिट घेत नाही याचं पूर्ण क्रेडिट दीपक बोराडे यांना गेलं पाहिजे कारण दीपक बोराडेंनी यांनी पहिली पोस्ट दीपक बोराडे यांनी टाकली आणि त्या म्हणजे कैलास बोराडे हे म्हणजे तक्रार सुद्धा देत नव्हते हो दीपक बोराडेने त्याला तक्रार सुद्धा तयार केलं कारण की अन्यायाला वाचा पडण्याचं काम दीपक बोराडे केलं पहिली हॉस्पिटलमध्ये जाऊन भेट घेण्याचं काम दीपक बोराडे केलं आणि सरकारी हॉस्पिटलमधून प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्याचं काम सुद्धा दीपक बोराडे केलं त्यामुळे याचं पूर्ण श्रेय का नवना फाक मारेला ना लक्ष्मण हाकेला ना कुणाला फक्त याचं श्रेय दीपक बोराडेने गेलं पाहिजे आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत आम्ही फक्त त्या समाजाच्या त्या पीडिताच्या मांडण्याचं आम्ही काम करू फक्त आम्ही मीडिया समोर येऊन कुठंतरी मी केलं असं मला योग्य वाटत नाही हे पूर्ण श्री दीपक बोराडे